मंडळी, आम्ही चाललोय आता सातारा.
Satara bro on fire.
तर नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं नवीन व्हिडिओ मध्ये. आता आम्ही चाललोय इथनं पुण्यातनं डायरेक्ट सातारा.
तर सातारा डायरेक्ट सातारा.
सातारा. आणि कसं चाललंय माहितीये का?
हे बघा, हे कसे मॅक्सी.
आमचा मिक्सी बेबी, मिक्सी बेबीला घेऊन चाललोय. मिक्सी बेबीला.
मॅक्सीने काय गंमत केली दाखवू का?
मिक्सीने नाही केली, तू केली ती का? बस मिक्सी नाव नको राखू.
नाही बाबा.
नाही, बॅग फाडतो. नाही, मिक्सी नाही पाडले.
फाडली म्हणजे अशी नाही फाटली, चेन चेनीच असं वाटत.
हा, आणि आम्ही चाललोय आमच्या बसंतीवरती, बाबांची गाडी. तिघ तिघ चाललोय का गाडीवरती आम्ही. पहिले साताराला जाणारे, सातारावरनं डायरेक्ट इथनं पाली. जो एक कार्ड आमच्या सोबत आहे बघा, जो आम्हाला काल गेला नाही आलो आणि आम्ही स्वतःच घेऊन चाललोय स्वतः आमच्या सोबत.
<laughs>
काय बोलू आता तुम्हाला?
तर भावानो, कसं आहे, वाडी विषय होणार आहे, लय भारी ट्रिप होणार आहे बघा आता नुसतं. आणि याचं उंगून आम्हाला काल घ्यायला आलं नाही बरं का, जरा कमेंट मध्ये याला दोन शिव्या द्या.
चला, काय करायचं, निघू आता आपण.
तर चला निघू आपण, भेटू शून्य सेकंदात.
मंडळी, आम्ही चाललोय आता सातारा.
Satara bro on fire.
आत्ताशी निघलोय, आता म्हणजे साडेचार झाले तर आत्ताशी निघलोय. आता आम्हाला जायला दोन तीन वाजतील रात्रीच्या बघा. आता आता आमच्याकडे गाडी एवढी खतरनाक आहे आमची, गाडीचे चॉकअप गेलेत आणि आम्ही चाललोय.
तर तसं भावानो तुम्ही फिरू नका ट्रिपसी, आम्ही फिरतोय व्हिडिओ बघून फिरताना आमच्यासारखं, मग तसं काय करू नका.
सामान आणि दादा मी असल्या असल्या बारीक जीवाला घेऊन फिरतोय आमच्यासोबत, लाज वाटते आम्हाला. सोबत चाललो, सोबत सीट चाललोय आम्ही.
सोबत ते चाललोय.
व्हिडिओ कंटिन्यू बघत राहा, भेटू पुढं.
बाय बाय, चलो. तर भावानो कात्रज बोगदा चालू झालेला आहे. या बोगद्यामुळे आम्ही लय लवकर पोहोचेल. भावानो वडापाव खायला किती आत आलोय बघ, एवढ्या आत आलोय वडापाव खायला. कसं वाटतंय?
भूक लागली आता वडापाव नाश्ता.
चला भेटू.
काय दाखवते?
असं खातोय बघ.
तर भावानो, भावाचे हेडफोन पडलं होतं बरं का, आता तरी व्हिडिओ बनवत बसलाय. चले आप्पा. तर भावानो, काय मला समजत नाही का असं काम होतं आमचं, तीन तिगाड काम बिगाड असं ते आहेच आमचं प- पहिल्यापासूनच. आता टेंट लावायसाठी थांबलेलो, पण <laughs> विषय काय झालाय माहितीये का, आता आमचं तिघाच बी राहणं राहायचं झालंय वांद. आता असं वाटतंय टेंट टाकायला लागतो अजिंक्य ताऱ्यावर. अरे बाबा, तसं काय नाही झालंय, आपापल्याने केली जुगाड. त्रिकुट काही झोपणार नाही सोबत आता.
पण तू बॉडी का दाखवतोय? गारबीर लागत नाही का?
भारी वाटतंय, रिलॅक्स रिलॅक्स भावा, एवढं वाटतंय महाराष्ट्र झालं का वाटतंय.
महाराष्ट्र आले का तू वाटतंय? म्हणजे महाराष्ट्र आले येडे झालाय का तू?
अरे असं म्हणजे बाहेरच आहे असं वाटतंय रे, म्हणजे म्हणून जरा जरा घेतच जरा चेंज केला.
तू काय? नाही नाही, महाराष्ट्राची हवा लागली त्याला, बाकी काही विषय नाही. आपला महाराष्ट्र बघा कसला भारी आहे. आपला महाराष्ट्र पण लय भारी आहे भावांनो, असा विषय काय नाही, लय भारी आहे महाराष्ट्र आपला.
काय पाहिजे? तो बॅगत असं.
बॅक बॅक साईडला आहे बघ कसा आहे नजारा. आमच्यासोबत आमच्यासोबत अजून एक पाहुणा घेऊन चालले. आम्ही दाखवलं होतं ना मगाशी गाडीवर दाखवलं होतं ना आपण मिक्सीला. हे बघा कसं आहे मिक्सी, मिक्सी कसे आहे, कसे आहे मिक्सी. चला भेटू पुढे, आपल्याला अजून जवळजवळ पन्नास किलोमीटर जायचं इथून अजून केसुर्डीमध्ये आपण आता भेटू.
तर भावानो, आता आम्हाला इमॅजिनेशन काय होतं माहितीये का, सॉरी इमॅजिनेशन. तर अं, इथं घाटातने फिरताना असं वाटतं आम्ही असं कड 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 रस्त्याने चालत होतो ना, असं साईड साईडनं उत्तराखंड मध्ये.
तिकडे उत्तराखंड उत्तराखंड उत्तराखंडच्या घाटात.
मग अं, इथल्या रस्ता असं बघतोय तर इमे- असं आठवतंय आम्हाला, आम्ही असं असं चालायचो, इकडे साईडला नदी वाहायची. म्हणजे असं असं झालंय का तुमच्या सोबत कधी? सातारमध्ये पोहोचलोय आणि इथं आल्यानंतर न समजतं की सातारमध्ये आलोय भावानो. बघा थांबा. कसं आहे?
भावानो, आपल्याला बघा कोणाचं दर्शन झालंय.
आता जावंच लागतं.
Omi Shende. Nice to meet you bro. काय, कुठे, काय प्लॅन, कसा काय?
कॉंग्रॅच्युलेशन ब्रो. गाडी घेतली ना आणि आपण आता भेटलो ना.
काय प्लॅन? हॅलो हॅलो, काय प्लॅन, कुठं चाललंय?
घरी चाललोय.
का रे?
मी तर निला.
पालीला जायचे आपल्याला.
आलो जाऊन.
मी पण येतो ना, चल ना उद्या आपण जाऊ गाडी घेऊन मस्त पैकी.
उद्या जाऊ उद्या.
हम्म.
नको यार, काय लांब.
तर भावानो, आता आपल्याला अजून एक गाडी भेटली. हे बघा, नवीन. कसं आहे?
थांबू जरा.
हम्म.
हा बघ, बस जरा आपण दोन मिनिट.
पाच मिनिटं. कसं वाटतंय, गेला ना सोडून इथं पण येऊन?
भूक लागली आता.
मग संकेत, काय प्लॅन आहे, कसा काय तुम्ही इकडे आला?
<laughs>
हा, असं करू नका रे.
गरिबीला कंटाळून
कंटेंट खराब होईल माझा.
म्हणले.
हा.
गरिबीला कंटाळून सध्या सातारा करावं म्हणलं.
हा.
हे सध्या फक्त माझ्यासाठी होतं. आता सध्या आपल्या सातारमध्ये चालू आहे नव्याण्णव अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन, त्यासाठी आलोय साताऱ्यामध्ये.
अच्छा, ठीक आहे. बघितलं, त्याला विचारलं काय नाही सांगतोय. अरे काय बोलतोय भावानो. आज ए आजचा व्हिडिओ तर थांबवायचा का अजून काय करायचं? आपल्याला कुठं जायचं नाही ना?
नाही, अजून ऐक भावा.
आहे का? बरं, भेटू थोड्या वेळामध्ये. मंडळी, ओमेला सुशल आपण सोडले दोघांना पण सातारा स्टँड वरती आणि आपण चाललो आता आमच्या काकाच्या घरी. आपली झोपायची तर सोय झाली त्यांची, नाही जायचं ते बघतायत कुठं कुठं थांबायचं, कारण की आता रूमवर जास्त पोरं राहायचे नाहीत ना. तर आजचा प्रवास आपल्या एवढाच. भेटूया आपण उद्याच्या व्हिडिओमध्ये. व्हिडिओला आपण लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. भेटू उद्या आपण उद्या अरे पालीला. Bye bye.